महाडमध्ये चोरट्यांची दहशत सुरूच असून काही दिवसांपूर्वी किल्ले रायगड रस्त्यावरील साई आशा कॉम्प्लेक्समधील एकाच वेळी सहा फ्लॅट चोरट्यांनी फोडले होते. त्या घटनेचा तपास पोलिसांमार्फत अजूनही सुरू असतानाच महाड शहरातील नवेनगर भागातील ग्रीन पार्क या इमारतीतील दोन फ्लॅट फोडल्याची घटना शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास निदर्शनास आली आहे. इमारतीतील ए विंगमधील चारशे आठ नंबर फ्लॅटमध्ये भाडेतत्वावर राहणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता अभिजित झेंडे आणि डी विंगमधील फ्लॅट क्रमांक दोनशे दोनमधील मंगेश देशमुख यांचे दोन्ही फ्लॅट बंद असल्याचा फायदा घेत चोरट्याने हात साफ केला आहे. घटनेची माहिती मिळताच महाड शहर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. पूर्ण तपासात चोरट्यांनी कितीचा ऐवज लंपास केला आहे याची पूर्ण माहिती मिळू शकेल. ठराविक कालांतराने होणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे. महाड शहरामध्ये यापूर्वीही अनेक घरफोड्या झाल्या असून पोलिसांना मात्र या चोऱ्यांचा तपास करणे शक्य झालेले नसून पोलीस प्रशासन झोपेत आहे की काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.